वन साइड पिन किंवा ओपन पल्लू साडी नेसताना आपली ही अशीच तारांबळ होत असते. त्याची दोन कारणं असतात. एक म्हणजे आपला पदर हा हातावरती असा राहतच नाहीये आणि दुसरी गोष्ट, आपण जेव्हा वाकून काम करतो त्यावेळेस पदर पुढे येतो. त्याऐवजी साडीमध्ये छान डान्स करता यावं आणि साडीमध्ये कम्फर्टेबल राहता यावं यासाठी काय करावं, चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज बघूयात एकदम परफेक्ट साडी न हलता ओपन पल्लू साडी कशी सांभाळायची, त्यासाठी काय करावं चला बघूयात. वन साइड पिनसाठी तुम्ही काठपदराच्या किंवा कोणत्याही शिफॉन जॉर्जेट साड्या चॉईस करू शकता. साडी नेसण्या अगोदर आपल्याला असा पेटीकोट घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे सँडल किंवा चप्पल जे घालणार आहे ते वेअर करायचं आहे आणि त्यानंतर साडी नेसायला घ्यायची आहे. समोरून पेटीकोट एकदम प्लेन ठेवायचा आहे, कुठेही चुन्या पडू द्यायच्या नाहीत किंवा तुम्ही पेटीकोटऐवजी शेफेअर सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने साडी उजव्या साईडवरून खोचत जायचं आहे, त्यानंतर डाव्या साईडला खोचायची आणि नंतर मध्यंतरी अशी साडी खोचून घ्यायची. यामुळे तुमची साडी एक प्लेन खोचली जाईल आणि समोरून वर खाली हा लुक सुद्धा येणार नाही. त्यानंतर पाठीमागून असा साडीचा राऊंड करायचा आणि साडी पुन्हा आपल्याला खोचून घ्यायची आहे. पाठीमागून सुद्धा व्यवस्थित साडी आपल्याला खोचून घ्यायची आहे. हाईटला आपली व्यवस्थित पाठीमागून आणि समोरून साडी आहे की नाही हे चेक करायचं आणि त्यानंतर आपण साडीची पुढची प्रोसेस करणार आहोत. सुरुवातीला बघूया साडीच्या पदराची उंची किती ठेवायची. वन साइड पिन साडी नेसताना आपल्याला पदराची उंची ही जास्त ठेवून चालत नाही, कारण नाहीतर मग ती साडी पुन्हा पायघोळ होऊन जाते, खूप पायामध्ये अडकते. त्याऐवजी तुम्हाला अशा पद्धतीने डाव्या खांद्यावरती साडीचा पदर ठेवायचा आणि पदराची उंची ही गुडघ्यापेक्षा कमी किंवा गुडघ्या एवढ्या अंतराची असावी. आता आपण लगेच पदर बनवणार नाही, तर पदर कसा सांभाळायचा हे पुढे बघणार आहोत. त्या अगोदर आपण बघणार आहोत कमरेजवळचा भाग व्यवस्थित कसा करायचा. बऱ्याचशा मैत्रिणींनी ही चूक करतात की कमरेजवळचा भाग पकडताना किंवा बनवताना तुम्ही अगदी वरच्या साईडला हा भाग घेता आणि त्यामुळे तुमचं कमरेजवळ फिनिशिंग येत नाही. त्याऐवजी तुम्हाला तिरका भाग कमरेजवळ करायचा आहे. उजव्या पायावर तिरका भाग आणायचा आहे आणि उजव्या हाताने साडी अशी वरच्या दिशेने रोल करायची आहे. रोल केल्यामुळे डाव्या पायावरती भरपूर साऱ्या निऱ्या येतात आणि तुम्ही साडी फिटिंगमध्ये नेसला आहात हा लुक येतो. जेव्हा जॉर्जेट शिफॉनच्या साड्या आपण नेसत असतो अशा वेळेस त्यांची अशी गाठ बनवा आणि ती नंतर तुमच्या पेटीकोटमध्ये खोचून द्या, कारण जॉर्जेट शिफॉनच्या साड्या असतात त्या खूप हलक्या असतात किंवा पातळ सुताच्या असतात आणि त्यामुळे तिथं पिन लावली तर त्या पिन साडीमध्ये अडकून साडी फाटण्याचे चान्सेस सुद्धा असतात. त्यानंतर आता आपण बघूयात निऱ्या कशा करायच्या. मलमल सुताच्या साडी नेसत असाल तर निऱ्यांची साईज ही मध्यम साईजची ठेवायच्या, कारण आपल्याला जेव्हा निऱ्या भरपूर अशा समोरून पडतात त्यावेळेस तो लुक आणखी सुंदर दिसतो आणि वन साइड पिनमध्ये निऱ्या जरा भरपूर असतील तरी सुद्धा खूप भारी लुक येतो. त्यामुळे बघा इथे मी एक सात ते आठ निऱ्या करून घेतल्या आणि शेवटची निरी मोठी करून घेतली. शेवटची निरी मोठी झाल्यानंतर माझा उजव्या बाजूला साडीचा कमरेजवळ कुठेही लूज भाग राहत नाही, त्यामुळे इथलं सुद्धा फिनिशिंग खूप छान येतं. त्यानंतर सर्व निऱ्या एका हाताने उजव्या हाताने वरती पकडल्या आणि त्यानंतर डाव्या हाताने खालच्या जे निऱ्यांची टोकं आहेत किंवा बॉर्डर आहे ती जी फोल्ड होते किंवा फॉल कधी कधी वरती दिसतो तर ते होऊ नये यासाठी हाताने छान प्रेस केल्या.
प्रेस केल्यानंतर या निऱ्या आहेत त्या एकावरती एक भरपूर वेळासाठी तशाच राहतात किंवा तुमच्या निऱ्या हालत नाहीयेत. पेटीकोटमध्ये निऱ्या खोचताना तुम्ही सेंटरला किंवा थोड्याशा उजव्या साईडला सुद्धा खोचू शकता आणि या निऱ्या पुन्हा एका मोठ्या पिनने सिक्युअर करायच्या आहेत. पिन लावताना आडवी लावा, जी की तुमच्या पेटीकोटला आणि साडीला सिक्युअर करून ठेवेल. पाय जरी तुमचा निऱ्यामध्ये अडकला तरी निऱ्या पटकन खाली येत नाहीत. त्यानंतर आजच्या व्हिडिओमधला महत्त्वाचा पार्ट बघूयात. वन पिन साडी ड्रॅपिंगमध्ये आपण पदर कसा सांभाळायचा. सध्या बऱ्याचशा महिला किंवा तरुण मुली वन पिन साडी ड्रॅपिंग करताना दिसत असतात, पण जर साडीचा पदरच सांभाळणं कठीण होत असेल तर आपल्याला ही साडी नेसायलाच नकोशी वाटते. त्यासाठी तुम्हाला काही टिप्स फॉलो करायच्या आहेत जेणेकरून तुमचा पदरही हलणार नाही आणि तुम्ही अगदी कम्फर्टेबल साडीमध्ये राहू शकता. बघा, पदराच्या जेव्हा आपण ब्लाऊजसोबत सिक्युअर करतो पदर, त्यावेळेस तो पदर तुमच्या जास्त मानेवरती येणार नाही ना, याची काळजी घ्यायची. पदर आणि ब्लाऊज सिक्युअर करताना जे आपण पिन वापरतो तर ती पिन अगदीच तुमच्या खांद्यावरती लावू नका, त्यामुळे जेव्हा तुम्ही वाकाल त्यावेळेस ती पिनामुळे तो पदर तुमचा समोर येतो. त्याऐवजी तुम्ही असे पाठीमागे जाऊन जेवढा तुमचा हात पाठीमागे पुरतोय तिथे जाऊन पिन लावा, त्यामुळे तुमची साडी पुढे बिलकुल येणार नाही. आता बघूयात हा पदर सांभाळण्याची सर्वात सोपी ट्रिक. तर तुम्हाला ही साडी आहे ती अशी पूर्ण एकदम घट्ट करून घ्यायची आहे, म्हणजेच तुमच्या उजव्या पायावरची जी साडी येणार आहे किंवा उजव्या साईडच्या कमरेवरचा जो भाग येणार आहे तो टाईट असावा, यामुळे तुमच्या साडीचं फिनिशिंग किंवा लुक हा खूप सुंदर दिसत असतो. ही जी साडी आपण खेचून घेतल्यानंतर छोट्या छोट्या चार ते पाच प्लीट्स पाडून घ्या आणि वरची जी बॉर्डर आहे साडीची तर ती बॉर्डर सोडून आतमधल्या तीन ते चार प्लीट्स आहेत त्या अशा हातावरती घेऊन हातालाच आपण इथे खालच्या साईडला पिन लावून घ्यायचे आहे. बघा, हाताच्या खाली जे साडीचे प्लीट्स मी गोळा केलेले आहेत तर इथे आपल्याला पिन लावायचे आहे. पिन लावताना एकदम छोटीशी लावा जेणेकरून ती तुमच्या साडीमधून दिसणार नाही. आणि आता बघाल तुम्ही ब्लाऊजसोबत आपण पिन न अटॅच करता डिरेक्टली हातालाच लावलेली आहे, तर तुम्ही हा हात कसाही हलवू शकता. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये छान डान्स करू शकता किंवा छान कामंसुद्धा आवरू शकता. फंक्शनसाठी, कोणत्याही कार्यक्रमांसाठी तुम्ही अशा पद्धतीची वन पिन साडी नेसू शकता किंवा ओपन पल्लू साडी नेसू शकता. पाठीमागून सुद्धा तुम्ही बघाल आपल्या पदराची उंची जास्त न ठेवल्यामुळे सुद्धा पदर आपल्याला सांभाळणं सोपं जात आहे. तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी इथे बघा हातवारे सुद्धा तुम्हाला करून दाखवलेले आहे, साडी हलत नाहीये बिलकुल. व्हिडिओ आवडला तर please like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये नक्की नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय.